तर राम राम मोठा भाऊ आणि बहिणीसोनी, तुम्ही बोलता माले फोन करा आणतात आणि मेसेज करा आणतात, भाऊ कडे जागा नाही गेलेत का, कडे जागा नाही गेलेत का? तर तुम्हासाठी एक मग गोल्डन चान्स येले, सुवर्ण संधी चालेले. सेंट्रल बँक ऑफ इंडिया यांना अप्रेंटिस पदना तीन हजार जागा निघेल शेत, त्यांना महाराष्ट्राना जागा शेत तीनशे वीस जागा महाराष्ट्राना शेत. तर जास्तीत जास्त आहे त्या मोठा भाऊ आणि बहिणीसपर्यंत शेअर करा. ज्यासना ग्रॅज्युएशन कंप्लीट शे, कोणता पण विषय मध्ये तेसनी पदवी लिहिल शे, वय तेसना एकतीस मार्च दोन हजार चोवीसले वीस ते अठ्ठावीस वर्ष शे, ओबीसीले तीन वर्ष, एस सी एस टीले पाच वर्ष असे वयनी सवलत शे. फी राहणार शे जनरल आणि ओबीसीले आठशे रुपया, इतर कास्टले शे सहाशे आणि चारशे रुपया. ऑनलाईन अर्ज कराने शेवटले तारीख शे सहा मार्च दोन हजार चोवीसले, परीक्षा होणार शे दहा मार्च दोन हजार चोवीसले. म्हणजे फॉर्म भरीसन तुमले फक्त पाच सहा दिवस मग लगेच तुम्हाला एक्झाम होईल आणि लगेच तुमले पोस्टिंग देतील, त्या पोस्टिंगवर तुमले जाणं पडी. ऑल इंडिया सर्व्हिस शे, कोठे पण सर्व्हिस करणी पडी. तर अर्ज करा आणि या सुवर्ण संधीना फायदा लिहू शकता. जय हिंद, जय खानदेश. तर गरजू भाऊ आणि बहिणीसपर्यंत आहे रील शेअर करा.